नमस्कार मैत्रिणी सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती तर आता आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघा तर त्या ब्लाऊजची कटिंग कशी करते मी ते दाखवणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये तर ते तेव्हा व्हिडिओ शॉर्ट नक्की बघा तिथं तुम्हाला बघा जुन्या ब्लाऊज माप पण घेऊन दाखवते कसं माप घेत ते पण दाखवते सर धाऊजार आपण हे करत आहे पाठीमागून ब्लाउजची उंची घ्यायची आहे मग या ठिकाणापासून तिथून शोल्डर आहे आपण तिथून ते पण हे करायचं आणि थोडंसं कापड खेचून ब्लाउजची उंची मुलस आहे तर इथे येते साडे अकरा येते ब्लाउजची उंची तर आपण एक इंच जास्त घ्यायचं आहे बघा साडेबारा साडे बारावर खून करायचे आहे आता इथे तिथे आपण बघा बटन जे काजे करतो ना किंवा हुक लावतो तो भाग घ्यायचा आहे सर तिथून आपल्याला हे मुलच आहे बघा छाती मुलचा आहे इथे येतं सात म्हणजे ची छाती आहे तिथे आपल्याला चौथा भाग घ्यायचा आहे सात घ्यायचा आहे सगळं इथं आपण बघा दोन वरती गळ्या चिंचन टाकायचं तीन वरती शोल्डर आणि इथं पाच वरती मुंडा घ्यायचा बघा आणि छातीचा चौथा भाग घ्यायचा इथं सात इंच आणि इथं कमरेकडं आहे सरळ रेस्ट घेऊन घ्यायचा आपल्याला आणि इथं आपल्याला घ्यायचा आहे सव्वा इंच असे देण्यासाठी आता इथं आपण घ्यायचा दीड इंच शिलाई मार्जिन बघा तिथं आपण कमर चौथा भाग टाकायचा एक इंच टक साठी आणि दीड इंच शिलाई मार्जिन तुम्ही बघा असं मुधूक पण शकता बघा इथं एक इंच आपण टक साठी येतं इथं बघा कमी चौथा भाग करायचा वाटायचा ब्लाऊजने असेल तर टेपने मजून करायचा एक इंच टचसाठी आणि दीड इंच आपलं शिलाई मार्जिन घेत असतं या पद्धतीने हा पाठीमागचा भाग आपला झालेला आहे आता मी तुम्हाला ब्लाऊजचे पॅटर्न बघा काढून दाखवले होते दोन तीन व्हिडिओ टाकले होते कसे काढायचे ते पॅटर्न आता मी तर ठेवणार आहेत आणि याची कटिंग करून घेऊ आपण हे बघा ठेवायचं आपण असं इथे योगपट्टी आहे बघा ही बत्तीस आहे तर आपण इथे कमी करून ठेवून घेऊ शकतो बघा आणि या पद्धतीने कटोरीचं बघा मी असं पुठ्ठ्यावर माप कट करून घेतलं आहे आपल्या सव्वीस ते तीस पर्यंत चालते म्हणजे सव्वीस पासून तीस पर्यंत कुठली पण साईज असेल ना कारण आता वेगवेगळे पॅटर्न काढायची गरज येत नाही या पद्धतीने आता आपण आखून देऊ समजा तर आपलं हे अठ्ठावीस आहे आपण तिचं जर बनवायचं असेल तिथं आपण अर्धा इंचा म्हणजे वाढून सुद्धा घेऊ शकतो एकाच मापावरून कारण अठ्ठावीस आहे तिथच्या चे आपल्याला या पद्धतीने बघा कटोरी आपण तिरकस ठेवायची म्हणजे आपली कटोरी व्यवस्थित बसते तर आकार व्यवस्थित देऊन घ्यायचा आता इथे आपल्याला बाई मोजायची आहे दाखवते बाई इथून बघा शोल्डर पासून बाई मोजायची तर आपली तीन इंचाची बाई आहे तर एक इंचा आपण जास्त घेत आहे इथं आपण येतात ता। चार वरती अशी खून करून घ्यायचे आणि या पद्धतीने बाई असते बघा आपली आता मोठी जर बाई असेल तर आपण बघा या पद्धतीने ठेवायची आहे अशी जी सरळ आहे ती पण सोडून द्यायची या पद्धतीने ठेवायचे अशा पद्धतीने आपल्याला आखून आप द्यायचं आणि कटिंग करायचे तर आपण कटिंग करून घेऊ बघा

यापैकी बघ आपली बाईची कटिंग झाली आहे आता हा ब्लाउज पीस आहे बघा आपल्याकडं आता एक बॉर्डर बघा मोठी आहे आणि एक बॉर्डर छोटी आहे आता कमरेकडे आपण ही बॉर्डर ठेवू तो स्टिचिंग बघणार आहोत त्या ब्लाऊजची पूर्ण तर बऱ्याच वेळा काय होतं आपले जर कापड सारखं असेल का तर पण दोन्ही सा कटोऱ्या एकदम सारख्याच तयार होतात तर या पद्धतीने आपण कटोरी अगोदर ठेवून घ्यायच्या आहे कापडावरती बघा आणि नंतर साईड साईडने आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे म्हणजे आपली कटोरी ज्या आहेत त्या सारख्या तयार होणार नाही आता या ठिकाणी बघा आपण जे साईडचे आहेत ना भाग ते स्टिच करणार आहोत ते सुद्धा आपण बघा व्यवस्थित सारखे ठेवून घ्यायचे आहेत म्हणजे आपले दोन्ही पण भाग सारखे तयार होत नाही कारण ज्या नवीन ताई शिकत असताना त्यांच्यासाठी हा प्रॉब्लेम येत असतो योगपट्टीचा म्हणा साईड पार्टचे म्हणा कापड जर सेम असेल ना आतून बाहेरून तर तसे प्रॉब्लेम येत असतात त्याच्यामुळं अगोदर असे सारखे ठेवून घ्यायचे समोरासमोर भाग असे जॉईन करायचे म्हणजे आपल्याला समजतं ते बघा या पद्धतीने मी कडेकडेने शिलाई मारून घेतलेली आहे समोरच्या भागाचा जास्त प्रॉब्लेम होता असतो तो योगपट्टीचा म्हणा आणि कटोरीचा म्हणा तर इथं योगपट्टी बघ आपण कट करून घेतलेली आहे आता काल का, कालच एका ताईची कमेंट आली होती की म्हणजे योगपट्टी तुम्ही चुकीच्या पद्धतीने दाखवता तर मी पंधरा वर्षापासून असेच ब्लाऊज शिवत असते आणि एक फोल्डिंगची पण येते तर ती तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवते ती पण साध्या ब्लाउजला ती कशी लावतात ते पण तर बघा असे ठेवून घ्यायचे म्हणजे ये, ये सु सुद्धा बघा आपले एकसारखे होत नाही ब्लाऊजचा कापडा आहे तो अस्तरवरती पलटी करून बघा एक दापटीप देऊन घ्यायची आहे म्हणजे आपले योगपट्ट्या बरोबर आप दोन्ही पण साईडच्या तयार होतात एकसारख्या येत नाही त्याच्यावरती एक दापटीप देऊन घ्यायची आहेत आपल्याला बघा असे समोरासमोर ठेवले म्हणजे आपले तो आपलं येत नाही याला आता प्रत्येकाची शिवायची पद्धत ही वेगवेगळी असते पण योगपट्टीच्या जागी योगपट्टी येणार आहे बाईच्या जागी बाई येणार आहेत का असं नाही म्हणजे ज्याची शिकवायची पद्धत वेगळी असते त्याचं वेगवेगळ्या ठिकाणी पार्ट येणार आहेत असं तर काहीच नसतं त्याच्यामध्ये बघा तुम्हाला दाखवते तर बघा आपले दोन्ही पण योगपट्ट्या तयार झाल्या आहेत आणि ही पद्धत आहे माझी दाखवायची ती एकदम सोपी पद्धत आहे ज्या नवीन ताई शिकत असते ना त्यांना पण जमेल इतकी सोपी पद्धत आहे योगपट्टी लावण्याची फोल्डिंगच्या वेळेस काय होतं ज्या नवीन ताई शिकत असते ना तर कपडा आतमध्ये फोल्ड करा लागतो आणि नंतर ते पलटी करून घ्यायला लागतो तर बऱ्याच वेळेस काय होतं एक शिलाई आपली म्हणजे जर वाकडी वगैरे गेली तर त्याच्यामध्ये दुसरं पण कापड दाबलं जातं त्याच्यामुळं मी तशी दाखवली नाही ही एकदम सोप्या पद्धतीने नवीन शिकणाऱ्या ताईनंसुद्धा अगदी सहज सहजमेल इतकी सोपी पद्धत आहे आता इथं बघा आपण बाई जॉईन करत आहे तर बाईचा कापड सुईचा ठेवायचा वरती अस्त ठेवायचं एक शिलाई मारून बघा या पद्धतीने दाबटीप देऊन घ्यायची आहे जो साडीचा कापड आहेत बघा आपला तो बाईच्या साईडला फोल्ड करायचा आणि एक दाप टिप देऊन घ्यायची आहे एकदम सुंदर अशी फिनिशिंगमध्ये आपली बाई तयार होते आणि वरून एक दाप टिप देऊन घ्यायची आहे आता या ठिकाणी तुम्हाला बाईसुद्धा कशी हे करता फिटिंग करता ते दाखवते तुम्हाला कारण बऱ्याच वेळा काय होतं बघा काही काहींची बाई म्हणजे लांब असते आणि काखेमध्ये एकदम कमी कापड असतं म्हणजे तर ते आपण ब्लाउजवरून कसं घेऊन कसं हे करायचं ते पण तुम्हाला दाखवते इथं मी आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता आता आपण एक कटोरी जॉईंट करून घेऊ कटोरी बघा आपण एकदम असे खेचायची नाही एकदम हळहळवर हे करायची आहे म्हणजे आपली कटोरी वगैरेचं कापड आहे ते कमी वगैरे पडत नाही डबल शिलाई करून घ्यायची आपल्याला आता या पद्धतीने अशी कटोरी फोल्ड करायची आणि जेवढी आपली कटोरी असेल तेवढं अंतर सोडून द्यायचं आहे आणि उभा टक्स घ्यायचा आहे तो उभा टक्स अडीच तीन इंचाचा घेऊ शकता तुम्ही या पद्धतीने बघा थोडंसं सा सारखं करून घ्यायचं आता ही बघा योगपट्टी जोडण्याची पद्धत कशी आहे थोडीशी वेगळी आहे पण खूप सोपी पद्धत आहे आणि फिनिशिंग पण छान येते असं काही नाही का म्हणजे फिनिशिंग वगैरे छान येत नाही एक्स्ट्राची योगपट्टी साईडची कट करून टाकली आहेत बघा कारण आपण मोठ्या साईजवरून कट कर केलं होतं हे ब्लाऊज तर ते पण तुम्हाला दाखवलं कसं कटिंग केलं तर ते मी कसं ॲडजस्ट वगैरे करायचं तर दुसऱ्या साईडची सुद्धा आपण ही कटोरी बघा जॉईंट करून घेऊ तुम्ही याचा कटिंगचा व्हिडिओ जर नसून बघितला तर तो, तो पण बघा म्हणजे तुम्हाला समजेल आणि उद्या पुन्हा एक नवीन व्हिडिओ येत आहे त्याच्यामध्ये आपण पूर्ण कटिंग पेपर कटिंग आणि ब्लाऊज कटिंग दोन्ही पण दाखवणार आहेत तेव्हा चॅनल जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आता दुसरीसुद्धा कटोरी सेम तसं अंतर घेऊन आपल्याला हे करायचं आहे कटोरीचं अंतर साडेचार ते पाच घ्यायचं आहे आपल्याला या पद्धतीने बघा एक पट्टी जोडून घ्यायची आहे कटोरी जोडताना बघा जे पॉईंट असतात ना ते जॉईंटचे ते कुठल्या एका साईडला ठेवायचे आपल्याकडे ठेवायचे ते समोरच्या साईडने म्हणजे आपली फिनिशिंग वगैरे छान येते हे बघा आता इथं मी बघा एक बटन पट्टीसाठी अडीच इंच कापड घेतलेला आहे आणि एक दीड इंचाची पट्टी घेतलेली आहेत पट्टी आहेत बघा खालच्या साईडने थोडीशी फोल्ड करायची आणि जिथं पट्टी आहेत ना तिथे आपल्याला एक हलकीशी चून घ्यायची आहेत परत थोडीशी अर्धा इंच फोल्ड करून एक शिलाई मारून घ्यायची आहे या पद्धतीने बघा आता आजच्या साईडने फोल्ड करायची आपल्याला कडेने एक शिलाई देऊन घ्यायची आहे दाब टीप आणि एक आजच्या साईडने बघा या पद्धतीने आपली चून घेतल्यामुळं काय होतं एकदम स्ट्रेट येत नाही एकदम छान आकार येतो आपला भूक लावायच्या पट्टीला आता इथं बघा फोल्ड करायची आपल्याला आपली पूर्ण शिलाई अशी झाकून घ्यायची आपल्याला ही बटन पट्टी आहे आता बघा समोरचे दोन्ही पण पार्ट आपले तयार झाले आहेत तर पाठीमागचा भाग आपण बघा तो पण कट करून घेणार आहोत गळा त्याचा अगोदर बघा आपल्याला एकावरती एक ठेवायचा आहे एक्स्ट्राचा असेल तर कटोरीचा भाग बघा या पद्धतीने कट करून घ्यायचा आहे म्हणजे आपले बटन पट्टीन खालती ते खालतीवरती होणार नाही आता इथं जेवढं तुमचा गळा असेल तेवढं तुम्ही घेऊ शकता इथं वरती बघा आपण दोनचाच गळा घेतलेला आहे आणि खालती अडीच इंच घेतलेला आहे या पद्धतीने कारण कमी साईजचं ब्लाऊज आहे त्याच्यामुळं या पद्धतीने गळे कट केले तर गळे पण उतरत नाही आता बघा ब्लाऊज पीचचा कापडा आहे तो सुईचा ठेवायचा वरून आस्तर ठेवायचं आणि एक दापटीप देऊन घ्यायची आहे त्याच्यावरती या पद्धतीने आता गळा आपण येतं पायपिंग वगैरे करणार नाही पलटून गळा हे करणार आहोत त्यामुळं बघा या पद्धतीने एक शिलाई मारून घ्यायची गळ्यालासुद्धा राऊंडमध्ये तर गळ्याचं कापड आपण कट करून घेऊ आणि कमरेच्या साईडने सुद्धा बघा आपल्याला पायपी म्हणजे कमरपट्टी जॉईंट करायची गरज येत नाही या पद्धतीने केल्यानंतर पलटी करून घ्यायचा बघा किती सोपी पद्धत आहे खूप लवकर असा ब्लाऊज तयार होतो आपला आपली बघा आता ग म्हणजे पायपिंगची पण वाचतं आणि कमरपट्टीचं पण काम वाचतं याच्यावरती एक दाबटीप देऊन घ्यायची आपल्याला आणि कमल्याच्या साईडला सुद्धा एक दाब टीप देऊन घ्यायची आता पूर्ण आस्तरच्या आपण कडेकडेने शिलाई मारून घ्यायची आहे आणि एक्स्ट्राचा जे कापड आहे ते कट करून टाकू आपण तर आता या ठिकाणी आपलं कापड सुद्धा कट झालं आहे आता तर आपण पाठीमागचे टक्स टाकून घेऊ इथं बघा तुम्ही अंदाजाने घेऊ शकता किंवा इथून गळ्याकडून चार इंच अंतर सोडायचं आपल्याला आणि तिथं टक्स घ्यायचे आहेत चार इंचावरती आता टक्सची उंची आपल्या गळ्यावर अवलंबून असते एकदम गळ्याच्यावरती टक्स नाही घ्यायचे आता या ठिकाणी साडीचा कलर हिरवा आहेत म्हणून तुम्ही लेस हिरव्या कलरची वापरल्या आहेत तर तुम्हाला वाटेल का ब्लाऊज वेगळ्या कलरचा आणि लेस वेगळ्या कलरची तुम्ही या ठिकाणी गोल्डनची सुद्धा लेस वापरू शकता कारण गोल्डनची लेस कुठली आहे पण ब्लाऊजवर मॅचिंग होते साडीचा कलर असाच आहे त्याच्यामुळं मी साडीच्या कलरची लेस वापरले आहेत लेस पण छोट्या साईजची वापरली कारण त्यांना मोठ्या साईजची लेस नको होती एकदम बारीकच पाहिजे होती या ठिकाणी बघा आपला लेस पण झाले आहेत लावून आता इथं पुढच्या आपण आपणही पायपिंग करून घेऊ तर पायपिंगच्या पट्ट्या बघा कशा कट करायच्या आपल्याला सरळ पट्ट्या कट नाही करायच्या अशा तिरकसमध्ये सव्वा इंचाची पट्टी कट करायची आहे आता इथं प्रत्येक वेळेस आम्ही मोजत बसत नाही कारण अंदाजे देऊन जातो आम्हाला ब्लाऊज शिवून शिवून ना त्याच्यामुळं मी असं मोजत नाही बसत अंदाजानेच कटिंग करून घेते पण तुम्हाला माप सांगते मी सव्वा इंचाची पट्टी कट करायची सुरुवातीच्या साईडला बघा थोडंसं फोल्ड करायचं जेवढं आपल्याला शिलाई पाहिजे आहे तेवढं शिलाई मारून घ्यायचं बाकीचा कपडा बघा बाक असा फोल्ड करायचा आणि त्याच्या एकदम कडेकडेने आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे या पद्धतीने आता इथं जर न तुमची पट्टी वगैरे पलटी होता असे तुम्ही खाचे वगैरे मारून घेऊ शकता इथं बघा कापड सगळा फोल्ड करायचा जेवढी आपल्याला बारीक किंवा जाड पाहिजे ना पायपिंग त्या पद्धतीने कापड ठेवून खाच्यामध्ये आपल्याला शिलाई आली पाहिजे ना आपली जे आपण जॉईंट केलेला भाग असतो ना बघा त्या खाच्यामध्ये शिलाई आली पाहिजे या पद्धतीने इथं बघा दोन्ही पण भागाला मी पायपिंग करून घेतली आहेत आता इथं शोल्डर फिटिंगची सुद्धा दोन पद्धत आहे बघा एक ही पद्धत आहे आणि एक आपले म्हणजे दोरे वगैरे काही नये एक सरळ शिलाई मारून घ्यायची एकावरती एक पार्ट ठेवून ती पण पद्धत तुम्हाला दाखवेल मी कशी आहे ती पुढच्या व्हिडिओमध्ये या पद्धतीमुळं काय होतं माहिती आहे का समजा आपला चान्स गळा वगैरे मोठा झाला शोल्डर वगैरे उतरलं ना या ब्लाउजला आपल्याला शिलाई वगैरे मारता येते आणि जी अंडरग्राऊंड शिलाई मारतो आपण ना त्याला शिलाई वगैरे मारता येत नाही ते एकदम विचित्रसारखं दिसतं बघ या आप पद्धतीने आपण शोल्डर जॉईंट करून घेतलेला आहे आता का घेतले भाग बघा आपले खालतीवरती होऊ नये म्हणून ना आपल्याला हे भाग सारखे आहेत का नाही ते आधी बघून घ्यायचे आहे दोन्ही पण साईडचे हे चेक करून घ्यायचे म्हणजे आपले मुंड्यामधले जे पॉइंट असतात ते खालती वरती होत नाही आता या ठिकाणी तुम्ही बाई बघू शकता मी फोल्डिंग करून घेतली आहे एकावरती एक ठेवून अशा सुईच्या आता इथं आपण बाई मोजून घेऊ किती आहेत ते बघा इथं अडीच इंचाची बाई दिसत आहे ही इथं बाई घेर बघायचा आपला साडेचार इंचाचा आहे तर अर्धा इंच आपलं शिलाईसाठी घ्यायचं आपण बघा इथं साडेचार इंच फिटिंगचं माप आहे आणि काख्यातला भाग बघा किती आहे तो फक्त आपला दीड इंच आहे अर्धा इंच शिलाई मार्जिन घ्यायचा आहे त्या या पद्धतीने आपल्याला आता इथं बघा समोरचा भाग सुद्धा या पद्धतीने आपण फिटिंग पासून आपण सेफ देऊन घ्यायचा असा अर्धा इंच कापड तर खुना करून घ्यायचा पुढचा भाग कोणता आहे तो आपला म्हणजे आपली बाई सुद्धा परफेक्ट बसली जाते आता समजा बाई जर आपल्याकडून कटिंगमध्ये मोठी झाली तर काय करायचं ते पण तुम्ही बघा इथं कशा पद्धतीने अगोदर बाई आपल्याला हे करून घ्यायचे आहे बघा इथं पाठीमागचा भागासाठी ठेवून या पद्धतीने बाई आपल्याला राऊंडमध्ये हे करून घ्यायची आहे आणि जेवढी बाई आपली एक्स्ट्रा असेल ना ती कट करायची दोन्ही सारखी पकडून इथं व्यवस्थित आहे मग इथं कट करायची गरज नाही आहे जर समजा तुमची मोठी झाली तर तुम्ही दोन्ही पण साईडनी सारखीच कट करायची जेवढी एक्स्ट्रा भरते त्याच्या अर्धी कट करायची आपल्याला तर डबल सिलाई मारून घेऊ आपण याच्यावरती इथं शोल्डर सुद्धा आपल्याला सारखं कट करून घ्यायचं जर पाठीमागं पुढं झालं असेल तर दोन्ही पण बाई आपल्याला स्टिच करताना अगोदर मोजून घ्यायचे आहेत व्यवस्थित आहे का कमी जास्त होते ते बघा आपली बाई एकदम परफेक्ट आलेली आहेत आता या ठिकाणी आपण बघा दोन्ही पण बाई जॉईन झाली आहेत आपली आता सरळ आपण एक केक शिलाई दोन्ही पण साईडला मारून घ्यायची आहेत पॉईंट एक तर खालच्या साईडला करायचे एक न वरच्या साईडला करायचे आहे एक खालती आणि एक वरती नको त्याच्यामुळे सुद्धा पॉईंट खालती वरती होतात आपले ब्लाउजचे इथे बघा मी तर वरच्या साईडला केले आहेत म्हणून दोन्ही पण साईडला वरच्या साईडने करायचे एक एक शिलाई मारून घ्यायची आता इथं कडेकडे आपल्याला दाप देऊन घ्यायची आहेत दोन्ही पण साईडला आता या ठिकाणी आपलं बाई घेर आहेत ना त्याचे अर्ध घेच आहे म्हणजे दंड घेर जेवढा असेल त्याचे अर्ध हे करायचं आहे इथं आपल्या घ्यायचं आहे छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे जेवढी आपली छाती असेल त्याचा चौथा भाग करायचा आहे इथं अठ्ठावीस छा आहेत म्हणून सातवरती वरती इथं आपला कमर घेरचा चौथा भाग करायचा आहे बघा एकदम सरळ अशी शिलाई आपली आले आहेत दुसऱ्या साईडला सुद्धा आपण तेच माप टाकायचं या साईडला आपण बघा ही पट्टी आहेत ना ती सोडून आपल्याला शिलाई मारायची आहे बघा या पद्धती बघा आपण आधी तर शिलाई मारून घेतल्या आहेत बघा एकदम आतमध्ये मी मार्जिंगमध्ये आपल्या दोन तीन शिलाई मारून घ्यायच्या सरळ अशा म्हणजे आपलं ब्लाऊज कमी जास्त करते त्याच्यामध्ये अशा पद्धतीने आपलं बघा पूर्ण ब्लाऊज शिवून रेडी झालेला आहे तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंट नक्की सांगा आणि व्हिडिओ जाऊ लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी तुम्ही बघू शकता ब्लाऊजची फिनिशिंग कशी आली आहेत पाठी मागून पण आणि पुढून पण याला दोरी सुद्धा गरज नाही सुद्धा उतरणार वगैरे नाही आणि तुम्ही तर काकीतले सुद्धा बघू शकता कसे एकदम सारखे आले आहेत आणि सुद्धा याच पद्धतीने मी पूर्ण ब्लाऊज शिवत असते माझ्याकडे जेवढे कस्टमरचे ब्लाऊज येतात तुम्ही तर बघू शकता आणि दोरीवर सुद्धा मी बघा ब्लाऊज शिवून ठेवले आहेत कारण भरपूर सारे ब्लाऊज येत असतात जात असतात पण माझ्याकडे आहे तेवढं तुम्हाला दाखवते बघा तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये धन्यवाद